सह्याद्रीच्या घनदाट जंगलात लपलेला शांत आणि आध्यात्मिक वारसा जपणारा किल्ला म्हणजे आजोबागड. किल्ल्यासारखे यावर आपल्याला जास्त कुठले अवशेष जरी नाही दिसले तरी पण आजही त्याने अनेक गोष्टी आपल्या अंगाखांद्यावर जपून ठेवलेल्या दिसतात. सीतामाईच्या हातांचे ठसे, सीतामाईची नाणी, लवकुश यांची गुफा, त्याचबरोबर रामायण लिहिणारे महर्षी वाल्मिकी ऋषींची समाधी देखील पाहायला भेटते. गर्दीपासून दूर सह्याद्रीच्या कुशीत लपलेल्या आणि अनेक पशुपक्ष्यांचा वावर असणारे हे ठिकाण निसर्गप्रेमींना वारंवार आपल्या प्रेमात पाडत आलंय. त्यामुळे चला तर अनुभवूयात आजोबागडाचा हा प्रवास.
जय शिवराय मित्रांनो, मी omkar patil तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे shahapur तालुक्यामध्ये असणाऱ्या अत्यंत सुंदर जागी, जिथे आपल्याला रामायणाशी संबंधित गोष्टी पाहायला भेटतात. आणि ही जागा माझ्या आवडत्या जागांपैकी एक आहे, त्याच्यामुळे ही व्हिडिओ नक्की बघा. आणि आवडती जागा काय आहे याचं कारण मी तुम्हाला नक्की पुढे गेल्यावर सांगेल. तर चला पहिले इथपर्यंत कसं पोहोचायचं हे बघूयात आपण.
बालाघाट रांगेत येणाऱ्या आजोबागडाचं पायथ्याचं गाव म्हणजे डेहणे आणि या डेहणे या गावी येण्यासाठी आपल्याला सर्वात जवळचं स्टेशन लागतं ते म्हणजे आसनगाव. तर आसनगावपासून आपल्याला shahapur गाठावे लागते. हे अंतर आपण रिक्षाने सहजरित्या पार करू शकतो. shahapurपासून डोळखांब यासाठी आपल्याला बसची सेवा उपलब्ध असते. तसेच पुढे डोळखांबपासून डेहणे या गावी जाण्यासाठी आपल्याला जीपचा पर्याय उपलब्ध असतो. तसेच दुसरा रस्ता बघायला गेलो आपण तर कल्याण, मुरबाड, टोकावडे आणि डेहणे असं देखील आपण येऊ शकतो. आणि आजोबागडाच्या माथ्यावर जायचं झाल्यास आपल्याला जवळचं स्टेशन पडतं ते म्हणजे कसारा. कसारा, गोटी, राजूर आणि मग kumshet असा प्रवास करून आपण सहजरित्या आजोबागडाच्या माथ्यावर पोहोचू शकतो. तर डेहणे या गावात येण्यासाठी रस्ता अतिशय चांगला आहे, त्याच्यामुळे तुम्ही खाजगी वाहन घेऊन आले तरी तुम्ही आरामात पायथ्याच्या गावी पोहोचू शकता. डेहणे गावात शिरण्या अगोदरच आपल्याला आजोबागडाचे प्रवेशद्वार लागते. तर येथून पाऊण तास चालत गेल्यावर आपण वाल्मिकी ऋषींच्या समाधीपाशी येऊन पोहोचतो.
तर मित्रांनो, आता आम्ही एका जागी थांबलेलो आहे आणि मगाशीच मी तुम्हाला बोललेलो की माझ्या आवडत्या जागांपैकी एक आवडती जागा ही, तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगणार होतो. तर आमचा जो shahapur तालुका आहे तो विस्ताराने खूप मोठा आहे, पण कुठेच आपल्याला तालुक्यात सह्याद्रीची रांग पाहायला नाही भेटत. पण ह्या भागात जेव्हा आपण येतो ना तेव्हा आपल्याला खूप मोठी सह्याद्रीची रांग पाहायला भेटते आणि ह्या जागेवरून खूप चांगली चांगली ठिकाणं दिसतात. म्हणजे अनेक घाटवाटा दिसतात आणि आता सध्याचे ट्रेंडिंग जेवढे प्लेसेस आहेत ते दिसतात आणि निसर्ग सौंदर्याने नटलेली गावं देखील दिसतात. तर चला मी तुम्हाला एक एक करून दाखवतो सगळं. तर मित्रांनो, हा जो मोठा डोंगर बघताय ना तुम्ही, तो आजापर्वत आहे. तर आज आपण तिथेच जाणार आहोत आणि तिथल्या गोष्टी बघणार आहोत.
आणि इकडे तुम्ही बघू शकता ना, तर इकडे नानाचा अंगठा वगैरे तो परिसर दिसतो, पण तो धोक्यात गेला आहे, त्याच्यामुळे तो काही दिसत नाही. आणि याच्या त्या साईडला आपल्याला सर्वात कठीण घाट म्हणजे पाथरा घाट, तो तिकडून आपल्याला चढता येतो. परत याच्या त्या साईडला आपल्याला गुईरीचे दार म्हणून घाटवाट आहे आणि परत इकडे कात्राबाई पास आहे. आणि सगळ्यात ट्रेंडिंग असा किल्ला आता सध्या चालू आहे तो म्हणजे ratangad, तर तो इथे आहे. आणि त्याच्या बाजूला खुट्टा पिनॅकल पण आहे, पण आता ते सध्या धोक्यात गेलं आहे, त्याच्यामुळे नीट व-, दिसत नाही. आणि हा जो पिनॅकल बघताय ना, त्याच्या मागे आपल्याला, अ, संदन व्हॅली पाहायला भेटते. आणि याच्या एक्झॅक्ट ह्या साईडला इथे आता देखील चालू आहे तो संदन व्हॅलीचा रिव्हर्स वॉटरफॉल, तो इथून दिसतोय. आणि हा जो आहे तो लोअर घाटघर आहे ना, त्याच्या वरचा डोंगर आहे. तर असा विस्तृत प्रदेश आपल्याला इकडून पाहायला भेटतोय.
जर आपली स्वतःची वाहने असल्यास वाल्मिकी ऋषींच्या समाधीपर्यंत आपण ते घेऊन जाऊ शकतो.
तर मित्रांनो, आपल्याला जी आजोबा गडाची जी कमान लागलेली खाली, तिथून आपण वरती येतो ना, तेव्हा आपल्याला पहिली गोष्ट पाहायला भेटते ती म्हणजे सीतामाईचा पवित्र हात. तर आपण तो हात बघूयात आता, तर चला जाऊयात तिथे. तर मित्रांनो, हाच रोड आहे जो आपल्याला हातांचे जे ठसे आहेत तिकडे घेऊन जातो, पण इथे पूर्ण झाड तुटलं आहे, त्याच्यामुळे रस्ता ब्लॉक झाला आहे. त्याच्यामुळे आता इकडून आपण वाट बघूयात आणि जाऊयात. तर मित्रांनो, रस्त्यात आपल्याला असे मार्किंग दिसत आहेत, तेव्हा तिथे पण इथे पण आहेत, तर त्याच्यामुळे ते बघूनच या. हम्म. जिथे सीतामाईच्या हातांचा ठसा आहे त्या जागी आपण पोहोचलोय. तुम्हाला दिसत पण असेल, इथे माझ्या मागे तो हातांचा पूर्ण ठसा पाहायला भेटतो. तर बघू शकता तो म्हणजे हातांचा ठसा किती मोठा आहे. हा माझा हात झाला आणि हा तो सीतामाईंचा हातांचा ठसा झाला. तर बघा. तर मित्रांनो, आता आपला जो सीतामाईचा पवित्र हाताचे ठसे होते ते बघून झालेले आहेत आणि आता पुन्हा आपल्याला मेन रोडला जायचं आहे आणि तिथून सरळ रोड आपल्याला वाल्मिकी ऋषींच्या समाधीकडे घेऊन जातो. तर आज माझ्यासोबत आहे माझी मम्मी. तर माझ्या मम्मीचा पण यूट्यूब चॅनल आहे वृषाली मंच, तर तो पण तुम्ही बघा आणि चॅनलला त्या सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आताच आपण सीतामाईचे जे पवित्र हातांचे ठसे बघून पुढे आलो आणि आल्या आल्या ना आपल्याला प्रथम हा सूचना फलक दिसतो. तर इथे आले तर तुम्ही या सूचनांचं पालन नक्की करा. आणि हा जो तुम्ही परिसर बघता, बघा किती सुंदर आहे. तिथे आपल्याला वाल्मिकी ऋषींची समाधी पाहायला भेटते, तिथे धर्मशाळा आहे आणि इकडे स्नानकुंड वगैरे आहे. तर असा हा बघा हा मोकळा प्रदेश आहे पूर्ण आणि एकदम वनराईने नटलेला आहे. तर अतिशय सुंदर वातावरण आहे इथे, तुम्ही या इथे, तुम्हाला नक्की आवडेल. तर मित्रांनो, आता आपण ना एक एक करून या परिसरातल्या सगळ्या गोष्टी बघू. तर आपण प्रथम गोष्ट जी बघणार आहोत ती म्हणजे सीतामाईची नाणी. तर चला ब पाहूयात ती कशी आहे. तर मित्रांनो, नाणीकडे जात असताना ना आपल्याला प्रथम हे पिण्याच्या पाण्याचं कुंड लागतं. आणि ह्या बघा ह्या पायऱ्या दिसतात ना, जवळ एक नव्वद एक पायऱ्या आहेत, त्या उतरून आपण इथवर पोचतो. तर हे बघा पाणी किती शुद्ध आहे, त्याच्यामुळे तुम्ही देखील आले तर हे पाणी दूषित नाही होणार याची काळजी घ्या. कारण की बघा वरती पण शेड वगैरे केलेलं आहे पूर्ण, जेणेकरून वरचा पालापाचोळा वगैरे पाण्यात जाऊन पाणी घाण नाही व्हावं त्यामुळे. तर मित्रांनो, ही आहे सीतामाईची नाणी आणि इथे गोमुख देखील आपल्याला पाहायला भेटतो. आणि जे वरती पाण्याचा टाका आहे ना तिथे आणि इथे बारा महिने पाणी असतंय. तर हे पाणी एवढं शुद्ध नाही पण तिथे एकदम शुद्ध पाणी आहे, तर तिथे आल्यावर तुम्ही पिऊ शकता पाणी. तर मित्रांनो, हे नाणी बघायला आपण खूप खाली उतरून आलेलो, तर आता पुन्हा आपल्याला त्या सगळ्या पायऱ्या चढून वर जावं लागेल आणि मग तिथे बाकीचे आपल्याला वास्तू पाहायला भेटतील. तर चला जाऊयात. मित्रांनो, मी पायऱ्या चढून वर आलोय, पण तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त अशी काम करते माझी मम्मी. तर बघा किती पायऱ्या आल्या.
शहाऐंशी इथपर्यंत, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, पूर्ण नव्वद पायऱ्या आहेत. आम्ही उतरलो पण आणि चढलो पण. पावसाळा आहे, जरा चिकट वातावरण आहे सगळीकडे, पण गेलो आम्ही. आपल्या सीतामाई कशा राहिल्या असतील वनवासात, आता आज प्रत्यक्ष अनुभव येतो.
तर मित्रांनो, इथे बघू शकता खूप मोठी अशी धर्मशाळा आहे. तर तुम्हाला जर इथे राहायला यायचं असेल तर तुम्ही इथे राहायला येऊ शकता. आणि इथे महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही या धर्मशाळेला बघू शकता, सगळे पुरातन दगड आहेत आणि बरेचसे दगड त्यातले कोरीव घडीव असे दगड आहेत. तर त्याच्यामुळे पूर्वी इथे कुठली तरी मोठी वास्तू असू शकते.
मित्रांनो, आता आपण समाधीचं दर्शन घ्यायला चाललो आहे. तर आता ही तु-, तुम्ही कमान बघू शकता, ही आता गेल्या काही वर्षापूर्वीच बनवलेली असेल, कारण की पूर्वी तर इथं पूर्ण मोकळं होतं आणि हे देखील पूर्वी लाकडाचं होतं, आता सिमेंटचं केलेलं आहे तिथे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, अ, महर्षी वाल्मिकी ऋषींची समाधी पाहायला भेटते. आणि हे बाबा ना गेले अनेक वर्ष इथेच आहेत, कारण की मी जवळपास दोन हजार सतरा साली आलेलो तेव्हा पण बाबा इथेच होते. तर त्याच्यामुळे मा-, मी माहिती सांगण्यापेक्षा तुम्हाला हे बाबाच, अ, याबद्दल माहिती सांगतील. तर बाबा सांगा तुम्ही.
हे माळशेज घाटाचं शेवटचं टोक आहे.
हम्म.
तर या ठिकाणी आजोबा पर्वत म्हणून प्रख्यात आहे. वाल्मिकी ऋषींची समाधी इथे मागे.
हम्म.
आणि या वाल्मिकी ऋषींना ज्यावेळेला सीतामाईला इथं वनवासात आणून सोडली ना, त्यावेळेला तिची दोन मुलं आहे, लव आणि अंकुश, ते आजोबा बोलायचे म्हणून त्या या पर्वताला आजोबा पर्वत नाव पडले.
हम्म. अच्छा.
आणि या परिसरामध्ये ऋषीमुनीची तपश्चर्या झाली. ते सिद्ध कशावरून होतं आहे?
हां.
आता आमच्याकडे बघा, हे कुत्री बित्री आहेत, आरतीच्या वेळेला ते ओरडतात, आरती करतात ते, म्हणजे आप त्यांना वाचा नाही म्हणून ते त्यांचा उद्देश तोच असतो आरती करायचा.
हां.
त्याच्यानंतर कोणी जर एखादा माणूस इथे आला, अचानक एखादा माणूस काहीतरी वाईट विचाराने आला, समजा रागवून येतो, मग मी काहीतरी आत्महत्या करली हे ते,
हम्म. हम्म.
हं.
तर त्यावेळेला तो इथं आला की त्याचे विचार बदलतात. नंतर आम्हाला सांगतो तो, बा मी बाबा या विचाराकरता आलतो, असं असं व्हायचं होतं म्हणून, पण मला इथं आल्यावर माझी वासना बदलली.
हां.
हे कशा करता होतं हे काही ऋषीमुनी तपश्चर्या केली म्हणून या ठिकाणी.
तपश्चर्या केली मग.
तर हे जे आहे ना, हे तहसीलदारच्या काय याच्यामध्ये अंडरमध्ये.
हम्म. अच्छा.
हां, तर इथे काय असं काय कोणाचे अनुदान वगैरे काही नाही. पण हे हे जे के हे परिसराचं जे केलं आहे आता हे पर्यावरण, हे खासदार निधी, आमदार निधी त्याच्यात केलेले आहे.
अच्छा.
आणि आमच्या ताब्यात त्या तसं काही यांचं हे नाही. पण आम्ही इथे राहतो, त्याला आम्हाला आम्ही या उद्देशाने आलो नामस्मरण करण्याकरता किंवा तपश्चर्या करण्याकरता. तर मग आता आम्ही आलो म्हणून त्यामुळे आम्ही माझं इथे बारा वर्षाचं वास्तव्य आहे. तर बारा वर्षात मला बरेचसे अनुभव आले या ठिकाणी, कारण हे जागृत देवस्थान आहे, स्वयंभू आहे. त्याच्यामुळे आम्हाला जर काय असं जर अपेक्षा असेल तर आम्ही रात्री जर कधी चिंतन केलं, दिवसा ते प्रत्यक्षात तसं घडतंय.
आणि बाबा तुम्ही
आणि इथून पुढे खाली गेलं तर ते इथून पायऱ्या आहेत पुढे, इथे खाली सीतामाईचे कुंड आहेत,
हां.
हम्म.
पवित्र आहेत आंघोळीला.
बरोबर.
आणि तिथून पुढे येताना तुम्हाला सुरुवातीला ना तिथे एक असा बोर्ड दाखवला आहे बघा,
हो.
हां.
सीतामाईचा हात आहे.
हात.
ब बरोबर.
सीतामाईला तुमच्या याला सोडली होती कुठं सावर सावरपाड्यावर, तिथे ती चालत चालत ती थकली होती, मग त्या दगडावर हात ठेवले तिने, तर तिचा हात उमटलेला आहे.
अच्छा
आणि एक कुंड आहे आणखी इथं वर गेलं ना ते वरून असं इथं वरती पाळणं आहे, तिथे राहत होती ते कोण ऋषीमुनी तिथे राहत होते वरती.
अच्छा अच्छा.
सीतामाईचा वास्तव तिथे झालेले, ही दोन मुलं तिथे झालेत, लव आणि अंकुश. तर वर गेलो अगदी छान परि हे परिसर आहे तिथे, आणि तिथनं खालचे गाव बी वगैरे दिसतात सगळे.
हां बरोबर.
हां,
तर मित्रांनो, आता आपण आपल्याला बाबांनी बऱ्यापैकी या इथला इतिहास सांगितलेला आहे. तर आता बघूयात आपण अजून बाजूला जी ठिकाणं आहेत त्याबद्दल आपल्याला बाबा माहिती देतील, तर बघूयात आपण. चला.
हे इथे बालयोगी नागेंद्रनाथ नागेंद्रनाथ बालयोगी त्यांची इथे समाधी आहे. समाधी इथे नाही झाली त्यांची, समाधी शंकरधारा शिमलामध्ये झालेली आहे.
अच्छा.
पण हां, पण इथे राहत होते ते, इथून गेले होते ते फिरण्याच्या उद्देशाने, म्हणून त्यांची इथं आठवण म्हणून आम्ही समाधी बांधलेली. ते फार बालयोगी म्हणजे अगदी एकदम पवित्र वागत होते, फर्स्ट क्लासपैकी साधूच्या वेशाने वागत होते मस्तपैकी.
अच्छा. ओके.
त्याच्यामुळे आम्ही त्यांची इथे समाधी बांधली. तर त्यांचा पण फार कला होती त्यांच्याकडं, कांचिरा करण्याची, वागण्याची, गु गुरुला कसं सांभाळायचं, काय त्यांचं प व म्हणजे वर्तणूक कशी ठेवायची, फार त्यांची हे होती.
अच्छा. हम्म.
त्याच्यामुळे त्यांची आम्ही समाधी बांधली. आणि हे आमचं स्वयंपाकाचं स्वयंपाकाचं घर आहे. लोक येतात तिथे जेवण करतात, जेवतात. आमचं वरती राहण्याचं ठिकाण आहे.
अच्छा, हे आताच बांधलं का?
हां, दोन नाही पहिलेच बांधलं चार पाच वर्षापूर्वी.
चार पाच. हां, मी आधी आलेलो ना खूप, तेव्हा फक्त हेच होतं वाटतंय. ते जाऊ शकतो आतमध्ये.
तिकडे
हा, जाऊ शकतो.
सिमला शंकरधारा.
तर हे जे बाबा बोलल्याप्रमाणे इकडेच ते जेवण वगैरे बनवतात, बरोबर ना?
हा, जेवण.
अच्छा, तर बघू शकता इथे चूल वगैरे आहे, ते इथे जेवण बनवतात. कसली भाजी चालू आहे?
ही आज एकादशी आहे.
अच्छा, आज बरोबर एकादशी आहे.
एकादशी आहे म्हणून बटाट्याचे आणि शेंगदाणे फराळ करायला घेतले.
अच्छा, तुम्ही किती वर्षापासून आहे तिथे?
आता मी इथून श्रावण महिन्यापासून इथं वाचिक काम करायला आलेलं आहे.
अच्छा.
इथं मला अभ्यास करायचे आहे. अभ्यास झाल्यानंतर आपल्याला याच मार्गात डबल संन्यास घ्यायचे.
अच्छा.
आणि हे पवित्र ठिकाण असल्यामुळे इथले सर्व आणि सर्वच प्रकारचे लोकांना एकदम प्रकारचा अनुभव येतो.
हम्म.
रात्री तुम्ही जर आले तर तुम्हाला पाहिजे ते वेगवेगळे आवाज तुम्हाला ऐकायला भेटतील, वेगवेगळे ध्वनी तुम्हाला ऐकायला भेटतील. आणि ही तपोभूमी आहे.
अच्छा,
ही वाल्मिकांची जिवंत समाधी.
बरोबर.
हे पण पहिल्यापासून आहे.
हां, स्वयंभू आहे ते पण.
अच्छा.
आता आमच्या तरी अगोदरचं आहे, कारण हे हे हायेस्ट ठिकाणच मला वाटतं का ते रामाच्या वेळाचं म्हणजे दहा हजार वर्षापूर्वीचं आहे. हे मंदिर एवढं होतं हेच फक्त, हे नंतर केलं तयार.
हां, बरोबर. पहिले लाकडाचं होतं ना थोड्या वर्ष आधी?
हा, लाकडाचं होतं.
हम्म.
हे ऋषी आहे, त्यांनी रामायण वाल्मिकी रामायण लिहिलंय.
हां, बरोबर.
त्यांची स्टोरी पहिली अशी आहे का ते जातीने ब्राह्मण होते, पण ते एका कोळ्याच्या घरी वाढले, म्हणून त्यांना वाल्या कोळी म्हणून नाव होतं.
हम्म. बरोबर.
वाटमारीचा धंदा करायची ती. वाटमारीचा धंदा पण असे करायचे का ब्राह्मण ऋषीमुनी अशा मोठ्या मोठ्या लोकांना हे करायची, लुटायची. त्यांची नारदांची एक वेळा भेट झाली, नारदांनी त्यांना विचारलं तुम्ही हे करता हे पाप आहे.
हम्म.
मग ते क कशा करता करता म्हणे बायका मुलांचं आईवडिलांचं पोषण करण्याकरता. मग त्यांना विचारून या, या पापाला तुम्ही वाटेकरी आहे का म्हणून. मग ते ते बोलले आम्ही तुम्ही बाणा सांगता पळून जायचा, मी जर विचारायला गेलो तुम्ही पळून जाल.
हम्म.
मग त्यांनी त्याला वेलीने बांधून ठेवलं, घरी गेले विचारायला.
बरोबर.
मग त्यांनी नकार दिला, तुमचं आम्हाला आमचं पालनपोषण करणं तुमचं कर्तव्य आहे. मग त्यांना पश्चाताप झाला. मग आता काय करू म्हणून त्यांनी नारदांना विचारलं. तर बोलले तुम्ही आता असा करा, काही तर तपश्चर्या करत बसा मी येईपर्यंत.
हम्म.
मग ते त्यांनी एवढा तपश्चर्या केला का त्यांच्या अंगावर वारूळ आला ते येईपर्यंत परत. पण त्या वेळेला कसा होता, सत्ययुगामध्ये एक एक लाख वर्ष आयुष्य होतं माणसाचा, होता की नाही?
बरोबर.
आता लोक ते मान्य करत नाही. आता जी जास्त शिकले लोक ते काल्पनिक समजतात, काल्पनिक नाही ती. आता त्याला बघा किती उदाहरणं आहेत.
चालेल.
शिवाजी महाराज चाळीस किलोची तलवार होती. आता हे तर पुरावे आहेत का नाही ते आमच्या सचिवालयामध्ये आहेत ना त्यांचे.
हम्म.
आहेत आहेत आहेत.
संभाजीची बावीस किलोची तलवार होती, हे पुरावे आहेत का नाही? तलवार आणायला कोण गेले ते? अंतुले मुख्यमंत्री असताना गेले होते. हे ओरडू नका. अंतुले मुख्यमंत्री असताना तिथे गेले होते. कोणी इंग्रजांनी ज्या वेळेला राज्य सोडलं तेव्हा ती तलवार ते घेऊन गेले होते शिवाजी महाराजांनी.
बरोबर.
मग ते आणायला गेले होते, आणली ती इथं. मग ते पुरावे आहेत असे काही काही. आता ऋषीमुनींचे तरी ऋषीमुनींचे पुरावे आहेत का? एक लाख वर्ष आयुष्य होता होता ना.
आयुष्य होतं.
मग त्यावेळेला काही लोक असे अन्नावर जगत नव्हते, हवेवरच जगायचे. मग तुम्ही एक शंका विचारला, अंगावर वाळू येईपर्यंत त्यांनी काय खाल्लं? त्यांना खाण्याची आवश्यकता नव्हती, दिव्य दिव्य स्थितीत होते ना ते.
बरोबर.
मग त्यांच्या अंगावर वारूळ आला, मग त्यावेळेला ती आले तेव्हा ती विचारलं आता काय करू? तो म्हणे रामनाम घेत बसले तुम्ही, आता काहीतरी एखादं हे करा. मग त्यांनी रामायण लिहायला घेतलं, तुम्ही कोणतं वाल्मिकी रामायण. मग त्याला बरेचसे वर्षे लागले असतील ना. मग ते राम राम जन्माच्या अगोदर लिहिलं त्यांनी रामायण, त्याप्रमाणे रामानं वागायला लागले.
बरोबर.
हां. आता सीतामाई इथं येण्याचा उद्देश काय का ज्यावेळेला राम वनवासात ना आल्याच्या नंतर राज्याभिषेक करायला घेतला, तर राज्याभिषेक करताना कोणतरी रात्रीची एक परीट मग दारू पिऊन बायकोला बोलला का बुवा तो काय राम नाही, सहा महिने सीता रावणाकडे राहिली आणि त्यांनी ती परत स्वीकारली, तू माझ्या घरी येऊ नको म्हणून. मग ते रामाला कोणतरी श्रुत केलं सकाळी, मग रामाने सांगितलं लोकांना दाखवायचे हे कशा करता केलं आहे का जनतेने तसं वागावं म्हणून रामाने ते आचरण केलं की नाही. मग दुसरा गोष्ट काय होती, रामाला पुढे काम होतं, शबरीला आशीर्वाद द्यायचा होता नाही का, ते कोण मातंग ऋषी होते त्यांना आशीर्वाद द्यायचा होता, मग त्याला वनवासच घ्यायला पाहिजे. मग ते उगाच काही काही उगाच नाव आहे ते, काही कनी सांगितलं सावत्र मुलगा म्हणून त्याला वनवास द्यायचा, मग ते सगळं जाऊ द्या बाकीचं. मग मग तेव्हा त्या कारणामुळे ती सीतेला इथं पाठवली ती. तिला जेव्हा वनवास सोडा सांगितलं तेव्हा सीतेने काय सांगितलं का ज्यांनी रामायण लिहिले त्यांची सेवा करायची, मग त्या ऋषी मुनीची सेवा करण्याकरता इथं आली.
इथे आल्या बरं.
मग त्यावेळेला माणसाचं आयुष्य पण तेवढा होता, हाईट बीट हे आता सीताबाईची उंची साडेसतरा फूट होती, म्हणजे आपली तुमची अडीच पट झाली ती. डायरेक्ट ना ते फोटो किती मोठा दिसतो, माणसा एवढा दिसतो सध्या आहे ना.
तर मित्रांनो, हे समाधीस्थळ आहे आणि हा आजूबाजूचा पूर्ण परिसर आपण बघितला. तर आता त्याच्या मागच्या साईडूनच आपल्याला वरती जो लवकुश यांचा पाळणा आणि सीतामाईची गुफा आहे ती बघायला रस्ता इथूनच आहे. तर चला जाऊयात आपण. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता ॲरो लावलेला आहे लवकुशांच्या पाळण्याकडे. तर जागोजागी लावलेले आहेत असे ॲरो, त्याच्यामुळे रस्ता चुकायची शक्यता नाही आणि तसं पण रस्ता सरळच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही टेन्शन नाही. तर मित्रांनो, आपल्याला दादा जॉईन झाला आहे. तर दादा, तुझं नाव काय?
म्हणून
मनोहर. तर दादा असं बोलतो की दर एकादशीला तो इथे येतो. तर दादा, काय अशी विशेष गोष्ट आहे तू दर एकादशीला इकडे येतो?
चांगलं वाटतं म्हणून येतो इकडे.
म्हणजे तू एक पण एकादशी चुकवत नाही का?
नाही नाही, एक पण नाही, एकटाच.
एकटाच येतो? आणि बघा, दादा एकटाच आलेला, तर तो आता आम आमच्यासोबतच वरती जाणार आहे. तर बघूयात आता. तर मित्रांनो, मम्मीला ट्रेकला यायचं होता कधीपासून, खूप वेळा मला बोलली होती ने ने ने, आज आणलंय. तर मम्मी, कसं वाटतं तुला?
छान. अवश्य तुम्ही पण एक वेळ या, मजा वाटते. थोडा सांभाळून चढावं, बाकी काही नाही. सध्या पावसाचे दिवस आहेत म्हणून. ओके.
तर मित्रांनो, आत्ताच पावसाळा म्हणजे सं संपण्यातच आला आहे, पण तो काही संपायचं नाव नाही घेते. तर <laughs> तर म्हणजे आपण जेव्हा स्टार्ट करतो ना ट्रेकला तेव्हा असा मातीचा रोड आहे, पण थोडा पुढे आलो ना का पूर्ण दगडांचाच आपल्याला रोड दिसतोय बघा.
म्हणजे प्रॉपर असा रोड नाही आणि प्रत्येक पावसाळ्यात वरतून दगडं खाली येतात, त्याच्यामुळे ही अशीच वाट असते. त्याच्यामुळे एकदम जर पावसात आलं ना तुम्ही तर जरा जपून या. तर मित्रांनो आता आम्ही अर्धा अंतर तरी पार केलं आहे चढून आणि इथून एकदम सुंदर नजारा दिसतोय, त्यामुळे तुम्हाला दाखवतो. हे बघा पूर्ण ढग आलेत वरती. हा आजोबागडचा माथा आहे. तर इकडे आपल्याला जायचं असेल तर ते kumshet वरून वगैरे आपल्याला रस्ता आहे, तर तिकडून आपण माथ्यावर जाऊ शकतो. आणि तिथे आपल्याला एकदम टोकाला छोटासा नेडं पण दिसतंय, मस्त वाटतंय. आणि आता आपला ते बघा तो तिथे असा सुळक्यासारखा बाग दिसतोय ना, तिथे जायचं आहे. तर मित्रांनो आता आम्ही एकदम ती गुफेच्या इथेच पोहोचण्यात आलो आहे आणि आता आम्ही चढत होतो ना तेव्हा आम्हाला एक छोटा मावळा दिसला वरती जाताना. आता आम्ही पोचलो पण नाहीत, पण तो सगळं बघून आता रिटर्न चाललाय. तर आपण त्याला विचारू त्याला कशी वाटली ही जागा. तर मित्र नाव काय तुझं?
नचिकेत.
नचिकेत. कुठून आला तू?
देसाईचा.
डोंबिवली देसाई.
अच्छा, मग तुला कसं वाटलं?
बरा.
मग तुला मग मगाशी म्हणत होतं ना पाळणा आवडला तुला?
हां.
अजून काय काय बघितलंस तू?
पाळणा आणि काय निसर्ग.
पालनाच.
खाली समाधी बघितली ना बाबांची, समाधी बघितली खाली.
हा.
आणि तुला आवडतो का वरती चढायला?
हम्म.
सांग त्यांना.
हो.
तुला आवडली जागा? मग तू परत येशील?
हम्म. हम्म.
तर मित्रांनो फायनली पोचलो आहे आपण गुहेच्या इथे. बघू शकता हा इथून हा रस्ता गुहेला जातो आणि इकडून आपल्याला पूर्ण दरी दिसते, खतरनाक व्ह्यू दिसते एकदम इथून आणि हवा तर एकदम खूप येते तुम्हाला. तर मित्रांनो गुहेच्या इथे जायला ना आपल्याला अशी वाट आहे, ही वाट चढून आलो की आपल्याला ही बघा ही इथं गुहा लागते आणि तिथेच आपल्याला लवकुशांचा पाळणा आणि त्यांचे पादुका देखील पाहायला भेटतात. तर मित्रांनो आता आपण गुफेच्या इथे पोहोचलेलो आहे आणि इथे यायला आपल्याला दीड तास लागला, कारण की मम्मी सोबत होती त्याच्यामुळे आपण हळूहळू आलो. आणि इथे आल्यावर आपल्याला सद्यस्थितीला या गुफेत फक्त हा बघा नव्याने बसवलेला पाळणा आहे, जुने पाळणे देखील इकडे ठेवलेत, पण या पाळण्यात आता लवकुश यांच्या पायाचे ठसे असलेले पाषाण आपल्याला पाहायला भेटतं. तर बघूयात अजून इकडे बाजूला काय काय आहे.
वाल्मिकी ऋषींची समाधी आश्रम आपण तिथे बघितला आणि ते गड चढून आता आम्ही वरती आलो. जवळजवळ ट्रेकिंग फर्स्ट टाइम केली आहे तर दीड दोन तास आम्हाला सहज लागले. पण सीतामाईचा हा जो पाळणा आहे तो पाहायची खूप इच्छा होती. सगळे सांगतात की जात नाही जात नाही आणि आपल्या shahapur तालुक्यात असून पण आपण प्रत्यक्षात पाहायला येत नाही. पण आवर्जून महिलांनी यावं, कारण की सीतामाईने खूप कष्ट केले. आज आज आपल्याला काही गोष्टी त्यांच्या प्रात्यक्षिक बघायला मिळतात. सीतामाईने हा पाळणा आहे, लवकुशांचे पायाचे ठसे उमटलेले ह्या पाळण्यामध्ये आहे. पण हा आता नवीन आहे, पण आज ते जुने पाळणे बघितले तर आपल्याला साईडला पाहायला मिळतील ते आहेत. हा आता नवीन एक पाळणा आहे. पण एक श्रद्धा असते माणसाच्या मनामध्ये, ती बऱ्याच जणांनी पूर्ण होत असेल किंवा जे तुम्ही मनोकामना जे बोलत असाल ती पूर्ण होत असेल. ज्यांच्या ज्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण झालेल्या असतील, त्यांनी काही नवस बोललेले असतील, ते नवस फेडायला पण इथपर्यंत आलेले आहेत. कारण की ह्या पाळण्याच्या वरती अजून आपल्याला दोन पाळणे पण दिसत आहेत, म्हणजे बऱ्याच जणांचे नवस पूर्ण झाले असतील म्हणून ते इथपर्यंत असे छोटे पाळणे पण टांगलेले आहेत. पण बहुतेकांनी महिलांनी तर आवर्जून याच एक दिवसाची ट्रेकिंग करा आणि जे समाधान कुठेच मिळत नाहीये, जे पैशाने मिळत नाही, ते आज इथे आल्यावर खूप अनुभवायला मिळतं. धन्यवाद.
तर मित्रांनो, हा एवढा गुफेचा विस्तार आहे आणि ही पूर्वी गुफा नैसर्गिकच असू शकते. फक्त कुठे कुठेच आपल्याला बघा छिन्नीचे खाचे मारलेले दिसतात, इकडे मारलेले दिसतात, इकडे पण आहेत. आणि एक गोष्ट इथं नजरेस पडते की जागोजागी हे बघा इथे खाली खाचे मारलेत. तर पूर्वी हे असे खाचे याच्यात बांबू टाकून एखादी गोष्ट पॅक करण्यासाठी यूज केला जात असेल, त्याच्यामुळे ही गुफा देखील पूर्वी पॅकच असू शकते. तर मित्रांनो, आता गुफेच्या बाजूला ना आपल्याला तीन पाण्याची टाके बघायला भेटतात. एक तर गुफेला लागूनच आहे आणि एक गुफेच्या अपोजिट साईडला जो डोंगर आहे ना, तर तिथे दोन पाण्याचे टाके आहेत. बघा, हा इथे एक आहे आणि तिथे दोन आहेत. तर मित्रांनो, आता आपण हे जे टाकं आहे ना तिकडून तिकडे थोडं रस्ता जायला आहे, तर तिकडे चाललो आहे आता आपण. तर मित्रांनो, आम्ही इकडून आलो आणि इकडे पण एक रस्ता जातो, पण तो रस्ताही पुढे गेल्यावर एंड होतो त्याचा, कारण की तिकडे पण काहीच नाही. वरती जर पॅचवर जायचं असेल तर आपल्याला रॉक क्लाइम्बिंगशिवाय ऑप्शन नाही. आणि इकडून हा पूर्ण खालचा व्ह्यू दिसतो, तर अतिशय सुंदर दृश्य दिसते इथून. आणि समाधी आहे ना, तर हा जो डोंगराचा कोपरा आहे ना त्याच्या त्या साईडला आहे, तर तिकडून पूर्ण आपण असं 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 करून इकडून आलो. आणि हा दिसतो तो आपला आजोबागडाचा माथा आहे, जिकडे जायला आपल्याला kumshet वरून वगैरे जायला लागतंय. तर मित्रांनो, आता सगळ्या गोष्टी आपल्या पाहून झालेल्या आहेत आणि आता आपण गड उतार करणार आहोत. तर तुम्हाला या गोष्टी कशा वाटल्या हे नक्की सांगा. आणि आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबूयात आणि भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय.